नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय MUMBAI REPORTER news. Mumbai reporter news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहुयात बातमी सविस्तरपणे. आम्ही महाराष्ट्र जागृत जनमंचने शेत रस्ता आणि शेतजमिनी अभियान राबवले होते. त्यासाठी जळगावचे कलेक्टर साहेब आयुष प्रसाद यांनी एकत्रितपणे शेतकरी बोलावून तहसीलदारांना सूचना दिल्या. याच उद्देशाने आम्ही महसूल मंत्री मान्य श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची नागपूर येथे जाऊन भेट घेतली, जेणेकरून या कामाची गती वाढली पाहिजे. या अभियानामध्ये दर्जेदार शेतकऱ्यांना एकत्र बोलावून तहसीलदार समोर चर्चा घडवून आणली. चोपडा येथील तहसीलदार साहेब सन्माननीय भाऊसाहेब थोरात यांनी सुद्धा व्यस्त वेळेत आमच्या मागण्यांसाठी वेळ दिला. शेतकऱ्यांमध्ये आपसात जुने वाद होते, ते समोपचाराने सोडवले. वडोदा गावातील 21 शेतकऱ्यांना शेतरस्ता उपलब्ध करून दिला. या कामात आम्ही फक्त अधिकारी आणि कायदा याचा वापर न करता प्रतिवादी शेतकऱ्यांना समजूत घातली, समझोता घडवून आणला आणि तहसीलदार साहेबांनी सर्व संमतीने शेतरस्ता मंजूर केला. याबद्दल प्रतिवादी शेतकरी आणि तहसीलदार साहेबांचा आभार मानलाय. तर अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं तर त्यांचं जाहीर आभार तर मानलंच जातंय आणि अभिनंदन सुद्धा केलं जातंय. या वतीने त्यांचा सत्कार देखील करण्यात आलाय. Arvind Bansode, Mumbai reporter news, Mumbai. ताज्या घडामोडींसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या मुंबई रिपोर्टर न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा आणि पाहत रहा मुंबई रिपोर्टर न्यूज.